गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my channel. चालली आहे दिदोला सोडायला. ओढणी आणि पर्स घेतली काय तिकडं? आणि अगो बाई, आपलं दोघीच मॅचिंग झाले. <laughs> आणि बघा, बघता बघता लेक माझी 10वीचं आज तिचं सेंडअप आहे. आणि माझ्या वयाच्या 36व्या वर्षी लेक माझी 10वीत आहे, म्हणजे माझ्या वयाच्या 40 वयात माझी लेक डिग्री पास होईल.
आई, इथं मला ह्या फुलांबरोबर फोटो काढाय.
डिग्रीतून गॉगल घेतलाय.
सगळं घेतलंय, पुरीच होय नाही अगं.
किती पोरी पटपट पटपट मोठ्या होतात.
अगं दीदी, 10 मिनिट राहिले की शाळा भरायला.
फोटो काढायचं चालू आहे तिचं, दाखवते तुम्हाला.
आई, इथं फोटो काढ.
हां हां काढते. हे बघा, असं फोटो काढायचं चालू आहे. फोटो काढल्यावर मग बोलते.
प्लीज प्लीज, उशीर होईल सर. परत दरवाजा उघडला का तर स्कार्फ राहिलाय म्हणून.
हां हां, कशी दिसती लेक माझी सांगा.
परत दरवाजा.
मस्त दिसती ना एकदम. आज 10वीचं सेंडअप आहे तिचं. लवकर लग्न केलेल्याचे हे असे फायदे म्हणू शकता किंवा दुष्परिणाम पण म्हणू शकता तुम्ही.
कशाला दुष्परिणाम?
पोरी एवढ्या लवकर मोठ्या मोठ्या जाऊ द्या, पण डिग्री लवकर होईल तिची. तिच्या आयुष्यात खूप आनंदाने मोठी झालेली खूप वर्ष मला बघायला मिळेल, बरोबर की नाही?
उलट तिच्यासाठी, उलट तिला आहे ना, तिच्या हाताला हात लावण्यासाठी लवकर येईल ना हो मी.
हा बरोबर आहे की, लवकर हातभार लागल. लेकीला सोडून आले शाळेमध्ये, करेक्ट 12 वाजलेत. आणि आता बनवते मस्त असा मठ्ठा. तर मठ्ठ्यासाठी काय काय घेतले ते बॅक कॅमेऱ्याने दाखवते. स्वयंपाक तर सकाळी झालाय आणि आज केली मस्त अशी स्वीट कॉर्नची भाजी. आणि त्याची भाजीची recipe ना ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती बघू शकता तुम्ही. आणि वाटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी. तर अगोदर तुम्हाला मठ्ठ्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. मठ्ठा बनवते म्हटलं की ह्याच्यात काय केलं, एक वाटी मोठी दही घेतलं, त्याच्यानंतर अर्धा चमचा साखर, मुठभर कोथिंबीर, इथं मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरेपूड आणि हे पिंक कलरचं दिसतंय ते पिंक साल्ट आहे. शक्यतो म्हणजे मठ्ठा बनवतो ना त्यावेळेस पिंक साल्ट वापरायचं. तर एवढंच साहित्य घेतलंय मी ह्याच्यामध्ये. आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं. मीठ तर ऑलरेडी टाकलं याच्यामध्ये. आता आपल्याला मठ्ठा जितका पातळ घट्ट जसा हवा आहे त्या पद्धतीनं 1 किंवा 1.5 ग्लास पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता, पण मी हिरवी मिरची टाकणार नाही, असाच सिंपलच करणार आहे. तर घेते मठ्ठा करून आणि नंतर जेवणाचं ताट दाखवते तुम्हाला काय काय बनवलंय आज. मस्त असा मठ्ठा बघा माझा तयार झालेला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत, त्यामुळे असा जेवताना थंडगार मठ्ठा करून नक्की प्या. मस्त असं जेवणाचं ताट बनवून आणलंय, घेते जेवण करून आणि दाखवते तुम्हाला मक्याची भाजी कशी बनवली. आणि राहिलेला मठ्ठा आमच्या कारभाऱ्यांसाठी ठेवलेला आहे फ्रीजमध्ये भरून. तर असं करायचा थंडगार मठ्ठा मुलांना स्वतःला पण प्यायचा. आणि याच्यामुळे काय होतं तर उन्हाळ्याच्या दिवसात एकतर थंड पण राहतं, भूक जास्त लागत नाही आणि डिहायड्रेशन होत नाही ताकामुळं, म्हणजेच मठ्ठ्यामुळं. तर दाखवते ताट.
तर हे आहे मस्त असं माझं जेवणाचं ताट. मला काही भाजीत जास्त तरी वगैरे आवडत नाही. बटाटा वाटाण्याची भाजी आणि तुम्हाला म्हणलेली ही बघा स्वीट कॉर्नची मस्त अशी सुक्की भाजी केली टिफिनसाठी. इथं भाकरी, हा मकेचा चिवडा आणि हा बघा हा काय मस्त मठ्ठा आहे बघा, छान आहे की नाही एकदम. तर घेते जेवण करून. 4 ते 5 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा मोहरी टाकली आहे. आता मसाल्याच्या डब्यातला हा छोटा 1 चमचा जिरं टाकणार आहे. जिरा आणि मोहरी भरपूर टाकायची, छान लागतो हा कॉर्न राईस. आणि आता आपल्याला हा एक मीडियम साईजचा थोडा लांबसर असा कट केलेला जो कांदा आहे ना तो टाकायचा आहे आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतायचा आहे. कांदा म्हणजे तेलात तळून म्हणा परतून घेताना बिलकुल गडबड करायची नाही आहे आपल्याला. कांदा चांगला परतून घेतलाय मी. आता ह्याच्यामध्ये 2-3 मिनिटं गेले माझे मीडियम गॅसवरती कांदा परतण्यासाठी. आता एक लाल बुंद पिकलेला टमाटर आहे तो पण एकदम बारीक कट करून घेतलाय आणि याला सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. शक्यतो ज्या आपण भाज्या असू द्यात किंवा एखादा तुम्ही राईसचा कोणताही भाताचा प्रकार बनवत असू द्या, कांदा आणि टमाटर ज्यावेळेस वापरताना तर ते मस्त असं तेलात आहे ना आपल्याला परतून घ्यायचं मऊ होईपर्यंत, म्हणजे आपली चव जी आहे ना बिघडत नाही. आणि कांदा आणि टमाटर भाजण्यासाठी तुम्ही व्यवस्थित वेळ नाही दिला की ह्याची टेस्ट आपल्याला पाहिजे तशी येत नाही. तर आता 2 मिनिटासाठी छान हे टमाटर तळून घेते तेलामध्ये. कांदा टमाटर आपलं छान तळलं गेले. आता आपण हे सगळं साहित्य टाकूया. तर इथे एक मीडियम साईजचा बटाटा आहे तो कट करून घेतलाय. 7 ते 8 हिरवी मिरची कट करून घेतलेत. एक 5 ते 6 बदाम आहेत, बदाम पाकळी करून घेतलेत. काजू एक 4-5 होते तेवढेच घेतलेत मी. आणि इथं बघा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आपलं साहित्य ते म्हणजे कॉर्न, म्हणजे स्वीट कॉर्न आहेत हे. तर हे मी सोलून घेतलेत मस्त असे. आणि हा राईस ना खूप छान लागतो आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर आता हे सगळं टाकून घेतलंय मी. साधारणतः 1 मिनिटासाठी हे छान आपल्याला तेलात परतून घ्यायचंय, म्हणजे आपले जे कॉर्न आहेत ना म्हणजे मका आहे ना छान तळली जाईल, म्हणून गडबड करायची नाही. 1 मिनिटासाठी छान परतायचंय आपल्याला हे सगळं. हा राईस करत असताना, कॉर्न राईस करत असताना तुमच्याकडे जे पण अवेलेबल साहित्य आहे ना ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे सगळ्याच भाज्या वगैरे होत्या म्हणून मी टाकलेत. तुमच्याकडे जर काही नसेल यातलं तर नाही टाकलं तर चालेल. महत्त्वाचं साहित्य आहे आपलं कॉर्न म्हणजे मका, तेवढी जरी असली आणि जिरी मोहरीची फोडणी आणि बेसिक गोष्टी टाकून जरी तुम्ही हा राईस केला तरी पण छान लागतो. आणि आता ओला वाटाणा या सीझनमध्ये खूप सारा मिळतो, तर हा एक छोटी वाटी टाकलाय.
आणि हा पौष्टिक, हेल्दी, एकदम छान असा आपला राईस होतो खरं तर. आणि या सगळ्यामध्ये टाकायचे आपल्याला. आता ह्या भांड्यामध्ये मी मुठभर कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक याची ही सगळी पेस्ट करून घेतली आहे. तर ही सगळी टाकून घेणार आहे, म्हणजे वाटून घेतले ते. तर आता हे पण आपल्याला 1 मिनिटासाठी छान परतायचंय, म्हणजे लसूण आणि अद्रक मधला कच्चा पण आहे ना तो मस्त असा निघून जातो. आता 1 मिनिटासाठी हे परततंय, तोपर्यंत इथं गरम मसाले कोणते कोणते घेतले ते दाखवते. ही आहे जिरीची पूड, जी घरीच बनवली आहे. ह्याची व्हिडिओ, या सगळ्याच्या व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेत. ही आहे धनेची पूड आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मसाल्याच्या डब्यातला छोटा एक एक चमचाच मी घेतले. आणि हा कच्चा गरम मसाला म्हणजे मिक्स मिळतो ना पुडी, त्याची पूड करून ठेवलेली असते, ती मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा घेतली आहे. हे दोन्ही एक एक चमचा आहे, तो छोटा चमचा एक एक आहे आणि ही तोच चमचा अर्धा चमचा गरम मसाला आहे. आणि साधारणतः 2 ते 3 चिमूट हा हिंग आहे, म्हणजे हिंग पावडर आहे. आणि लाल चटणीची पूड आहे. तुम्ही विकतची वापरू शकता, घरची वापरू शकता, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकली आहे. आणि तुमच्या घरात जर खूपच लहान मुलं खाणारे असतील तर तुम्ही या दोन्हीपैकी एक वापरा, किंवा मिरची आणि चटणी नाही टाकली तरी पण चालेल. आणि आता इथं मी सगळं भाजण्यासाठी तेल वापरलं, त्याच्याऐवजी तुम्ही मस्त असं तूपसुद्धा वापरू शकता. आणि हे छान बघा 1 मिनिटासाठी परतले. अशीच भाजीसुद्धा खाण्यासाठी खूप छान लागेल की नाही. चांगलं 2 मिनिटं हे सगळं परतून झालंय. आणि आता टाकणार आहे हा तांदूळ. मी चांदतारा तांदूळ घेतलाय. शक्यतो पुलाव किंवा असे जे राईस आपण बनवतो ना कोणतेही मसाले भात, त्याच्यासाठी चांदतारा तांदूळ आहे ना, त्याचे खूप छान होतात. हा असा असतो चांदतारा तांदूळ, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा वापरत नसाल तर. तांदूळ सगळा टाकून घेतलाय मी. आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे हा चमचा 2 चमचे मीठ टाकणार आहे मी, कारण जे तांदूळ आहेत ना माझे ते 2 फुलपात्र तांदूळ आहेत आणि 2 फुलपात्र तांदळासाठी हे 2 चमचे मीठ म्हणजे सफिशियंट होतं. आणि आता 1 तांब्या पाणी ओतून घेणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे 2 फुलपात्रासाठी चांदतारा तांदूळसाठी हे पाणी बास होतं 1 तांब्या, म्हणजे परत पाणी वगैरे वरतून म्हणजे टाकावं लागत नाही. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये हळद वगैरे टाकलेली नाही आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकू शकता, पण मी आज कढीपत्ता टाकलेला नाही. आता याला आपल्याला 10-15 मिनटं छान असा बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे.
आणि एकदा छान ज्यावेळेस हा 70% शिजतील ना, पूर्ण पाणी आटेल ना, पूर्ण नाही म्हणजे थोडंसं पाणी राहील ना, त्या टायमिंगला एकदा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे हे सगळं साहित्य आहे ना आपलं टाकलेलं सगळीकडे व्यवस्थितरित्या मस्त असं मिक्स होतं. मस्त असा कॉर्न राईस आहे ना आपला शिजत आलाय आणि नॉर्मल थोडंसं पाणी राहिले, म्हणजे साधारणतः 10% थोडंफार हे बघा पाणी राहिले ह्याच्यामध्ये, हे दिसतंय का हे ओला ओला. तर आता काय करायचं आपल्याला, हे एकदा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे इझिली मिक्स होतो ना, थोडंसं पाणी शिल्लक आहे तोपर्यंत. पूर्ण पाणी आटलं तर हा व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून आता हा एकदा मिक्स करायचा. म्हणजे हे जे सगळं आपण साहित्य टाकले ते सगळीकडनं सारख्या पद्धतीनं मिक्स होतं. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती अगदी एका मिनिटासाठी अशी प्लेट झाकून घ्यायची आणि 1 मिनिट गॅस चालू ठेवायचा आणि परत नंतर बंद करून टाकायचा. 2-3 मिनिटं ताट हे तसंच गॅस बंद करून झाकून ठेवलं होतं. आणि तुम्हाला आता आपला हा मस्त असा कॉर्न राईस बघा, वाफा किती छान चालतात ते दाखवते. सुटसुटीत एकदम मस्त असा हा कॉर्न राईस होतो आणि खाण्यासाठी तर ना इतका अप्रतिम लागतो हा कॉर्न राईस. तुम्ही नक्की ही मी सांगते म्हणून recipe ट्राय करा आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात हा राईस आणि खूप हेल्दी अशी ही recipe आहे. आणि आवडली असेल तुम्हाला ही कॉर्न राईसची recipe, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.